नमस्कार. कारागृह विभाग, कारागृह विभाग या विभागामधील जेल पोलीस महिला किंवा कारागृह पोलीस महिला या विभागामध्ये यांना नेमकं कोणकोणत्या प्रकारचे कर्तव्य करावे लागतात, यांची जे ड्युटी आहे हे ड्युटी नेमकी कोणकोणत्या प्रकारची असते, तसेच महिला वर्गांची जे वर्दी आहे, जो गणवेश आहे तो गणवेश नेमका कोणता असतो, या महिला वर्गाची जे ड्युटी असते ते ड्युटी नेमकी किती तास असते, आपल्याला कर्तव्य देत असताना किती वेळ कर्तव्य द्यावं लागतं, तर या सर्व संदर्भात आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच महिला मंडळींनी कमेंट केल्या होत्या की सर, एक कारागृहासंबंधित महिला पोलीस यांच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवा. तर त्याच गोष्टीला अनुसरून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. कारागृह या विभागामध्ये आपल्या महिला भगिनींना कर्तव्य बजावत असताना ज्याप्रमाणे सिटी पोलीसमध्ये महिला पोलीस कर्तव्य बजावत असतात, तर त्याप्रमाणे या ठिकाणी कोणतेही कर्तव्य आपल्याला बजावत असताना पाहायला मिळत नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त कारागृहाशी संबंधित जे कर्तव्य आहे तेच कर्तव्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरणार्थ कारागृहामध्ये ज्याप्रमाणे पुरुष बंदी असतात, अगदी त्याचप्रमाणे महिला बंदीसुद्धा असतात. तर आपल्या ज्या महिला कॉन्स्टेबल आहेत, आपल्या ज्या महिला जेल पोलीस आहेत, यांना त्या ज्या महिला बंदी असतात त्यांच्यावरती देखरेख करण्याचं कर्तव्य असतं. त्याच्यानंतर बंद्यांची मुलाखत असते, तर त्या मुलाखतीवरती देखरेख करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी महिला कर्तव्य बजावत असतात. त्याच्यानंतर VC court राहतं. VC court चालू असताना त्या ठिकाणी देखरेखीचं जे काम आहे ते सुद्धा महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी करत असतात. तसेच न्याय विभागामध्ये पण महिला मंडळींना त्या ठिकाणी कर्तव्य दिलं जाते. महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य या ठिकाणी सेम पुरुष मंडळी ज्याप्रमाणे 8 तास कर्तव्य देत असतात, अगदी त्याचप्रमाणे महिलांनासुद्धा त्या ठिकाणी 8 तास कर्तव्य द्यावं लागतं. महिला पोलीस कॉन्स्टेबल यांची जे वर्दी आहे, यांचा जो गणवेश आहे, हा गणवेश नेमका कोणता? तर अगदी ज्याप्रमाणे सिटी पोलीसवाल्यांचा गणवेश असतो, अगदी त्याचप्रमाणे महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचा या ठिकाणी गणवेश असतो. फक्त याच्यामध्ये काही बदल आहे. ते बदल म्हटलं म्हणजे आपला जो कारागृह विभागाचा सिम्बॉल आहे, तो कारागृहाचा सिम्बॉल या ठिकाणी असतो. आणि ज्याप्रमाणे सिटी पोलीसवाल्यांच्या खांद्यावरती इथं मपो लिहिलेलं असते, अगदी त्याचप्रमाणे इथं मकावी अशा पद्धतीचं लिहिलेलं असते.
महिला कॉन्स्टेबल यांची जे टोपी असते ती टोपी अशा प्रकारची असते, म्हणजे सेम सिटी पोलीसमध्ये जी महिला कॉन्स्टेबलला टोपी आहे सेम तशीच टोपी आहे, फक्त या ठिकाणी जो बॅच असतो तो बॅच चेंज झालेला असतो. हा जो बॅच आहे हा कारागृह विभाग या विभागाचा बॅच आहे. आणि अजून एक दुसऱ्या प्रकारची टोपी असते, ती टोपी म्हणजे आपण तिला टी कॅप म्हणतो. तर ती निळ्या कलरची टोपी असते आणि पिवळ्या कलरचा असा समोरून त्या ठिकाणी तिला पट्टा असतो आणि त्याच्यावरती कारागृह विभागाशी संबंधित त्या ठिकाणी सिम्बॉल असतो. तर अशा प्रकारे महिला जेल पोलीस किंवा कारागृह महिला जेल पोलीस यांच्या संदर्भामध्ये अशी माहिती सांगता येईल.